मराठवाड्यामध्ये आणि माझ्या क्षेत्रामध्ये हिंगोली, नांदेड, यवतमाळ या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी अतिवृष्टी झाली आणि प्रचंड पद्धतीचं नुकसान झालेलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही मागेही एकदा मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली आणि आजही घेतली. या संदर्भामध्ये भेट घेतली की आम्हाला ओला दुष्काळ जाहीर करावा आणि भरीव मदत शेतकऱ्याला दिली पाहिजे, 50,000 रुपये हेक्टरी मदत दिली पाहिजे. आणि आज पाऊस एक दोन दिवस उघडला तर आता आमच्या शेतकऱ्याची परिस्थिती अशी परिस्थिती झालेली आहे की सोयाबीन काढायला गेलं तर सोयाबीन काढायसारखी परिस्थिती नाही आहे किंवा काढायला गेलं तर त्यांना पुरतसुद्धा नाही आहे. म्हणून अजून एकदा सरकारला आठवण करून द्यावी म्हणून मी आज साहेबांची भेट घेतली. आणि दुसरा विषय असा होता की आमच्या इकडे एक सहस्रकुंड धरणाच्या संदर्भामध्ये लोकांचा प्रचंड विरोध आहे आणि त्या सहस्रकुंड धरणाला रद्द करावे आणि त्याऐवजी नदी नाले खोलीकरण करावे, जे की संकल्प माननीय देवेंद्र फडणवीस साहेबाचा आणि आमच्या युती सरकारमध्ये ज्यावेळेस असताना उद्धव साहेबाचा होता आणि साहेबाला सुद्धा त्याची जाणीव असल्यामुळं आम्ही ते नाला खोलीकरण, नदी खोलीकरण करून घ्यावं आणि हा सहस्रकुंड धरण रद्द करावा या मागणीसाठी मी त्याची भेट घेतली.
परंतु 50,000 हेक्टरी मदत जी आहे ती शेतकऱ्यांना मिळावी याकरता तुमच्या पक्षाकडनं मराठवाड्यामध्ये आंदोलन केलं जाणार आहे. कशा पद्धतीचं हे आंदोलन असणार आहे मुख्यमंत्र्यांना?
बघा, आंदोलन म्हणजे याच्यामध्ये राजकारण करण्याचा प्रश्न नाही आहे. अतिशय शेतकरी अडचणीत आहे आणि त्या अनुषंगानं जे काही करता येण्यासारखं असेल ते सर्व गोष्टी आम्हाला कराव्या लागणारच आहेत, कारण लोकप्रतिनिधी म्हणून आमचं ते कर्तव्य आहे आणि आम्हाला त्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं टाकणं भाग आहे. त्यामुळं एकदा सगळं सांगून झाल्याच्या नंतर मग दुसरा जो पर्याय असतो तो करावा लागेल.
परंतु मुख्यमंत्र्यांकडनं काही ठोस निर्णय घेण्यात येणार आहे का काही त्या संदर्भात?
मुख्यमंत्री महोदयांनी आता उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री या दोघांनी सांगितलं की आमची चर्चा चालू आहे आणि जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न आपण करू, असं त्यांचं उत्तर होतं आमच्या.